लीलावती आनंद अंतःकरणाने व्रताशी रमणारे सत्यनारायणाच्या कृपाआशीर्वादाने गर्भ दिले. नंतर दहावा महिना सुरू होत आहे, कन्या रतली आणि ती कन्या शुक्ल पक्षाच्या चंद्राने वाढवली. मुलगा असेल तर नऊ महिने, मुलगी असेल तर नऊ महिने दिवस. आणि याप्रमाणे जशा प्रकारे शुक्ल पक्षामध्ये चंद्र वाढतो तशी ती कन्या भरभर भरभर वाढू लागली. आणि म्हणून त्या कन्येचे नाव कलावती. लीलावती आपल्या पतीजवळ मधुबा हे प्राणात आपण तो पूर्वी नवस केलेला बरं काय करते आता पत्नीने आठवण करून दिली, तो नाही प्रिये या कन्येच्या विवाहासमयी अवश्य पूजा करेल. म्हणजे असं पण करणार. लक्षात ही सत्याची कथा जी आहे हे पूर्वीच्या टायमाची आहे. आणि पूर्वीच्या टायमाला एकदा शब्द दिला की दिला, तरी देखील भगवंताने माफ केलं. का केलं असं? हे स्पष्ट वाक्य सांगतो, देवा मी एक व्यापारी आहे, दुसऱ्यांच्या गावामध्ये जातो व्यापार करतो, जे काही द्रव्य आणले होते त्या मुलीच्या जन्मापासून ते बारा दिवसापर्यंत सर्व खर्च होऊन गेले, आता माझ्याकडे द्रव्य उपलब्ध नाही.
हा,
म्हणजे लक्षात घ्या, आजची जर पूजा जर काही कारणास्तव कॅन्सल झाली असेल तर आपण भटजीला फोन करून सांगतो, भटजी आजची पूजा कॅन्सल आहे. पण जे देवाला आमंत्रण केलं ते देवाला सांगितलं का
मी याला बोललो पाणी मार म्हणून
नाही ना. म्हणजे लक्षात घ्या, देवाला देखील सांगणं गरजेचं असतं. पण आपण काय करतो, देवाला ग्राह्य पकडतो, देवाला सर्व माहिती आहे ना काय, आणि त्यामुळे देवाशी आम्ही कधी बोलत नाही.
बोललो नको मारू
म्हणून लक्षात घ्या, आपलंच बोलणं हे देवाशी झालं पाहिजे तरच देव आपल्याशी कनेक्ट होतो.
पाणी मारून सांगितलं.
आणि म्हणून आपल्याला माहिती आहे नामदेव महाराजांनी देव जेवत नाही म्हणून देवाशी भांडणं केलं आणि देवाला सतरा यावं लागलं नाही काय.
अशी होणार आहे.
आम्ही कधी देवाशी भांडतो?
तुम्ही ही आता
कधीच भांडत नाही, नको ते गोष्टीसाठी भांडतो नाही काय. आणि त्यामुळे देव काही प्रसन्न होत नाही. म्हणून लक्षात, चांगल्या कामासाठी आणि चांगल्या विचारासाठी आपण भांडलं तर देव देखील तुमच्या समोर उपस्थित राहील. पण कुठे कुठे आता हे कलियुग आहे ना काय, कलियुग तू कलियुग लगेच काही उपयोग येणार नाही. म्हणून लक्षात घ्या, मोठ्या भक्तिभावाने आनंदाने भगवंताला नमस्कार केला, भगवंताला सांगितलं आणि त्या ठिकाणी तो मोठ्या भगवंताची आराधना केल्यानंतर कृपाआशीर्वाद भगवान ह्या मुलीच्या विवाहासमयी मी अवश्य पूजा केली. भगवान काय केले मुलीचा विवाह करा. ही पूर्वीच्या माझी जी पूजा होती ही पहिले ह्या महिला या मुलीचं लग्न हे काही कमी वयामध्ये केलं जायचं आणि त्यामुळे काही वर्षांनंतर मुलीचं लग्न करायचं आहे, तोपर्यंत धन कमी आणि मुलीचं लग्न आणि सत्याची पूजा दोन्ही एक साथ करून दिली. म्हणून मोठ्या भक्तिभावाने आनंदाने तो दुसऱ्या जगाला गेला. भगवंताच्या आशीर्वादाने त्या धनाची प्राप्ती पण झाली. कन्या देखील भरभर भरभर वाढू पण लागली. कन्येचे विशेष दान केले. दुर्दैवाने त्या कन्येच्या विवाहासमयी तो पूर्वी नवस केला होता तो मात्र विसर पडला. जेव्हा आठवण होती तेव्हा पैसा नव्हता आणि जेव्हा पैसा होता तो आठवत नाही. जेव्हा सुख असतं तेव्हा देव आठवत नाही, दुःखात लगेच पटकन देव आठवतो. भगवान म्हणे सुंदर अशी कन्या दिली, जावई पण श्रीमंत दिला, व्यापारात धनाची प्राप्ती करून दे, एवढं देऊन सुद्धा खरा माझी आठवण झाली नाही. आणि म्हणून भगवंताच्या शाप दिला. अत्यंत कठीण असे दुःख प्राप्त सत्यांचा शाप आणि काही दिवसात राजे दरबार सोडले.
ज्या ठिकाणी सर्व राहत होते त्या ठिकाणी चोर पोहोचले. आपल्या मागे राज धावत पाहिले आणि चोरांनी आपल्या वशी असलेले द्रव्य त्या ठिकाणी टाकले आणि तिथून निघून गेले. राजे चोर येऊन पाहतो काय, राजे सर्व द्रव्य त्या ठिकाणी पाहिले. तेव्हा हे काही चोर समजून त्या दोघांना बंद केले. आड ओरडून सांगितलं, आम्ही चोरी केलेली नाही. तरी ऐकायला कोण तयार नव्हता. घरात जे काही उरले सुरले द्रव्य त्यांनी पुन्हा चोरांनी घेऊन गेले. तेव्हापासून ते शोक झाले. घराचे अन्न द्रव्य सर्व नष्ट झाले. सर्व चोरांनी घेऊन गेले. खायला अन्न नाही, घालायला कपडे नाही. अशा अवस्थेने दोघे अन्नाकडे फिरत आहे. एका दिवशी ती कन्या आपल्या भिक्षा मागत असताना एका ब्रह्माच्या घरी गेली आणि ब्रह्माच्या घरी सत्याची कथा चालली होती म्हणून त्या ठिकाणी बसली. कथा श्रवण केली. रात्री उशिरापर्यंत घरी आली. तेव्हा मातेने का प्रेमाने विचारले की मुले एवढ्या रात्रीपर्यंत कोठे होतीस? आता भटजीला विचारतो, भटजी पूजा समजा किती वेळ लागणार आहे? भटजी बोलतो अर्धा लागेल. मग ठीक आहे, राहून मारून तू बसून काय करू इथं? म्हणजे ज्या कामासाठी आम्ही येतो ते आम्ही काम करत नाही आणि देव प्रसन्न होत नाही म्हणून आम्ही आरडाओरडा करतो. मला सांगा, देव कधी म्हणतो का माझी पूजा करा म्हणून? मी पाय सांगता, कारण भगवंत एक सांगतो, ज्या ठिकाणी सत्याची कथा चालू असेल त्या ठिकाणी आपण जा, भगवंत कथा स्मरण करा आणि आपले दुःख देवाला सांगा. पण आम्ही काय म्हणतो, देवा आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे. जेवढं तुम्ही गरीब बोलाल तेवढं गरीब होणार. आणि म्हणून लक्षात घ्या, देव कधीच कोणाला गरीब ठेवत नाही. फक्त तुम्ही कर्म करत चांगलं करा की तुम्हाला सर्व काही गोष्टी प्राप्त होईल. पण आम्ही काय होतो, एकामेकाची दृष्टी टाकतो काय, त्याने असं केलं म्हणून आम्ही असं नाही काय, आणि त्यामुळे जीवनामध्ये दुःख किंवा दुसरं काही येत नाही. आणि म्हणून लक्षात मोठ्या भक्तिभावाने आनंदाने भगवंताला स्मरण केले. भगवंताच्या आशीर्वादाने उशिरापर्यंत घरी गेले. तेव्हा मातेने गिराने प्रेमाने चले, मुले एवढ्या रात्रीमध्ये कोठे होते, तेव्हा मनामध्ये काय आहे. ही कथा आहे पूर्वीच्या जन्माला. आणि पूर्वीच्या जन्माला महिला या संध्याकाळी सहाच्या आत घरी यायच्या आणि सत्याची पूजा ही सहाच्या नंतर घरात केली जायची. त्या मुलीला उशीर होतो म्हणून घरी म्हणत होता. ती कथा पूर्णपणे ऐकले. घरी तेव्हा मातेला विचारले, मातेला सांगले, मी एका ब्रह्माच्या घरी याची मनोकामना पूर्ण करणारे सत्यनारायणचे व्रत पाहिले आहे. तेव्हा तिला तो पूर्वी नवस केला, त्याची आठवण आली, हे देवा, हे परमेश्वरा, माझ्यापासून, माझ्या पतीपासून आणि माझ्या जावापासून जो काय अपराध झाला आहे क्षमा करा. आम्ही एवढा अपराध करतो, एवढे एवढे चुका करतो, पण आम्ही देवाला कधी क्षमा मागत नाही, नाही काय? आणि म्हणून लक्षात घ्या, त्यामुळे कधी कधी काय म्हणतो ना, हे कलियुग आहे, इथंच करा नाही. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा नमस्कार करता तेव्हा केलेल्या पापाचं नष्ट केलं जातं. एका रस्त्यात जाताना तुम्ही एका जोरात धक्का मारा आणि सॉरी बोलत जा, काय करतो क्षमा कर, पण तो धक्का स्लोली लागू द्या आणि क्षमा मागू नका. काय करेल, राग व्यक्त करा. म्हणजे लक्षात घ्या, क्षमा मागत नाही म्हणतात समुद्र एवढा लागून एवढं लागून सुद्धा त्याने माफ केलं आणि थोडा लागून सुद्धा त्याने आपल्याला दोन शिव्या दिल्या नाही. आणि म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये नमस्कार करणं किती महत्वाचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून त्यांनी नमस्कार केला, क्षमा प्रार्थना केली भगवंताच्या आशीर्वादाने. भगवंत त्या राजासमोर रास एका दोन वर्षे ते बंदीकडे लवकर मोकळे कर, असे न करशील राज्य धन पुत्र मित्र नाश करीन. राजा घाबरला. रात्री पाहिले स्वप्न सभेत बसून सांगला आणि तुझा आज्ञा केला म्हणजे दोन वर्षे बंदी करणे ते लवकर मोकळे करा. राजाची आज्ञा ऐकून त्याच्या बेड्या काढल्या. राजा समज आता शोक शोक म्हणजे लज्जित, लज्जित म्हणजे मान खाली जाणे. जेव्हा माणसाचा खोटा आर येतो तेव्हा माणसाची मान सहज खाली जाते. आणि चोरी करणारा ताट माणसाला चोरी केली नाही काय, एक पिशी माहिती नाही काय, चेहरा पाहिला की लगेच ओळखतात. कारण आपले जे भाव असतात ते आपल्या चेहऱ्यावर उमटत असतात. आणि म्हणून त्याने मोठ्या भक्तिभावाने क्षमा प्रार्थना केली. जे काही द्रव्य जप्त केले ते दुप्पट करून दिले. सांगितले साधू आता आपण आपल्या घरी जावे.
काय चावी?
तेव्हा ते राजा साष्टांग नमस्कार करून म्हणाले, प्रभू
ए रेकॉर्ड आहे.
हा माझ्या रूम.
आपल्या कृपाआशीर्वादाने आपण निघतो.
हा हा माझ्याकडे.
श्री
सोड सोड.
थांब ना.
भगवान भगवान जय.
होय.
काय रे? अरे कॅमेरा कुठे आहे रे? मी पकडला. चुप. आउट. तुझ्या याच्यावर खेळतच
मग तिथे आता काय झालं, नमस्कार करायचा ना नाही, आणि नमस्कार असं खेळ झाला म्हणजे एक गेल्या वर्षी पाव किलो बोलतो, देवा सव्वा किलो घे,
काय रे? लाईक
लाईव्ह आहे.
चालेल का?
लाईव्ह
कारण देव म्हणतो पाव किलो दिला असतं तरी खाऊ शकलो नसतो, आणि सव्वा किलो दिला असतं खाणार नाही. जेवढं बोलले तेवढं ते जास्त पक्क पक्का विकू नको. म्हणून लक्षात घ्या, नवसाचा विचार विचार करून करावा, कारण त्याचा परिणाम आपल्यावर उलटा होऊ शकतो.
लाईव्ह. अरे मग
काही लोक म्हणतात ना, आम्ही गरीब आहे, गरीब आहे.
ही बघ माझी सोनू.
कधी हे चुकून तरी गरीब बोलायचं नाही, विचार चांगला असा, कारण जेवढं तुम्ही गरीब बोलाल तेवढं दारिद्र्यता तुमच्याकडे येण्याची शक्यता जास्त नाही काय.
अरे लाईट वेट ना.
मी चार घास खा खाऊन सुखी आहे नाही काय, असं जेव्हा तुम्ही बोला तेव्हा भगवान देखील तुम्हाला तसा फल देत असतो.
हे कर ना ऑन. हे ऑन करून टाक.
चौथ्या अध्याय भगवान म्हणतात, ज्या राजाने द्रव्याचा द्रव्याचा काही हिस्सा त्यांनी गोर गरिबाला ब्राह्मण दान केला, भगवान म्हणे ह्याच्या अगोदर कधी दान धर्म केला नाही, आज बरोबर दान धर्म का म्हणून विचारले.